तुमच्या गावामध्ये यावर्षी अद्रकीचं क्षेत्र किती होतं आणि साधारणतः तुमच्या गावामध्ये किती अद्रक उत्पादन झालं असेल?
अडीचशे. यावर्षी गेवराई Tambewadi क्षेत्रामध्ये अडीचशे एकर adrak लागवड होती. त्यातून आम्हाला साडेचार हजार ते पाच हजार क्विंटल adrak उत्पादन मिळालं आणि सरासरी बाजारभाव आम्हाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल भेटला. त्यामुळं आमच्या गावामध्ये पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपयाची उलाढाल झाली एका पिकातून, नुसती अद्रकमधून.
फक्त एका पिकातून? म्हणजे शेतकरी बंधूंनो, यावर्षी अद्रकला भाव तसे बरे आहेत, तर पंचेचाळीस ते पन्नास कोटी एका अद्रक पिकामधून आणणारं ही जे गाव म्हणजे महाराष्ट्रामधलं पहिलं गाव असेल की अद्रकमध्ये एवढा पैसा त्या गावामध्ये येतोय असा. आणि सुशिक्षित आणि तरुण शेतकरी आल्यामुळं ह्या शेतीमधली क्रांती झालेली आहे.
पूर्वी
आज आपण एका महत्त्वाच्या गावाला व्हिजिट करत आहोत आणि तिथली जी स्टोरी आहे ती फार म्हणजे इतरांना सांगण्यासारखी आहे आणि इतर शेतकऱ्यांनी इतर गावांनी त्याचं अनुकरण करण्यासारखी पण. या गावाचं नाव आहे Tambewadi आणि फक्त बहात्तर उमऱ्याचं गाव आहे आणि या बहात्तर उमऱ्याने एक महाराष्ट्राला दिशा दर्शक असं काम केलेलं आहे. ते पीक म्हणजे अद्रकीचं. म्हणजे बहात्तर जी गा गा घरं आहेत या सर्व शेतकऱ्याकडे आज अद्रक आहे. म्हणजे एकही घर असं नाही की त्यांच्या घरी अद्रक नाही. विक्रमी उत्पादन घेतात आणि निमॅटोड फ्री, फंगस फ्री म्हणजे रोगराई विरहित अद्रक घेत असल्यामुळं या गावातील अद्रकीला बेण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या, या अद्रकीनं या गावाची आर्थिक सुबत्ता वाढवलेली आहे. आता ही अद्रकीचं पीक या गावामध्ये कधी सुरू झालं आणि त्यापासून हे शेतकरी कसं उत्पन्न घेतात याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. गणेश, तर तर या गावाची लोकसंख्या, इथलं क्षेत्र किती आहे आणि पिकाचा पॅटर्न कसा आहे?
एक गेवराई गुंगी गावामध्ये एक Tambewadi एक महसूल वस्ती आहे आणि साधारणतः या वस्तीची आपण लोकसंख्या जर बघितली तर एक साडेचारशेच्या आसपास या ठिकाणी लोकसंख्या आहे. आणि इथं उमरे जर आपण बघितले तर एक बहात्तर उमऱ्याचं ही एक वस्ती आहे. आणि साधारणतः ह्या तांबेवाडीचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं तर एक पाचशे एकरपर्यंत असं आमचं क्षेत्रफळ आहे.
हम्म. आता मला एक सांगा की तुमच्या गावामध्ये फार मोठे म्हणजे कोटीमध्ये पैसे आले आहेत अद्रकमुळं, तर याच्यामध्ये साधारणतः एका घरामध्ये कोटीच्या वर आलेले असे किती शेतकरी असतील?
हो हो आमच्याकडं साधारणतः एक पाच ते सहा शेतकरी असे आहे की ते कोटीच्या वरती त्यांना या ठिकाणी उत्पन्न अद्रकीचं.
हायेस्ट शेतकरी कोण असेल?
हायेस्ट हरिदास नाना तांबे.
किती क्षेत्र होत आणि किती उत्पन्न पैसे झाले
त्यांचं साधारणतः एक बारा एकर क्षेत्र होतं आणि घरी त्यांना बेण्याला अद्रक ठेवून साधारणतः सव्वा कोटीची त्या ठिकाणी adrak झालेले आहे.
बरं, असे किती शेतकरी आहेत म्हणले?
सहा जण.
सहा. आणि बाकीचे किती असतील? म्हणजे पन्नास लाखाच्या वर असले?
सत्तर, पन्नास, सत्तर, ऐंशी, पस्तीस, चाळीस असे म, साधारणतः सर्व कुटुंब या ठिकाणी आहे
पन्नास एक लाख सगळं सर सर्व
सर्वच आहे, सर्वच कुटुंब आहेत.
तांबेवाडीतील. हो हो हो.
हा, साधारणतः बेणं एक एकरला किती लागतो?
दहा क्विंटल, दहा क्विंटल.
हां, दहा क्विंटल लागते. तर आता तुमच्या गावामध्ये साधारणतः किती क्विंटल बियाणं गेलं असेल आणि किती पैशाचं गेलं असेल ते सांगा मला, आणि कुठे कुठे गेलंय,
सातारा, सांगली, सोलापूर, कन्नड, बुलढाणा, चिखली, वैजापूर, गंगापूर, शिर्डी, राहता, परत इकडं राजूर, हा त्या गावामध्ये गेलंय आपलं बियाणं.
काय भावाने गेलंय?
पाठीमागं म्हणजे तो रेट चांगले होते, तर अकरा हजार रुपयांनी गेलं होतं.
हम्म. किती क्विंटल गेलं असेल तुमचं बियाणं?
दोन ते अडीच हजार क्विंटल गेला. साधारणतः पंचवीस कोटी रुपयाचं बियाणं आपला महाराष्ट्र भरातल्या खेड्यापाड्यात गेलेलं आहे.
अद्रकीच्या बियाणाचं गाव म्हणून तुमच्या तांबेवाडीची ओळख झालेली आहे.
हा
मग का त्या तुमच्या बियाण्यामध्ये काय विशेष आहे?
पूर्ण म्हणजे महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आमच्या बियाण्याची शाश्वती आहे की बाबा यांचं मॅनेजमेंट चांगलं आहे, हे लोक त्याची काळजी तेवढी घेतात.
हम्म. हम्म.
मग ती माती असेल, आमची लावण्याची पद्धत, मग त्याला साईज असेल जेणेकरून जनरेशन चांगलं झालं पाहिजे, त्याला मॅच्युरिटी असेल, त्याला कुठलं कुठंही समजा आम्ही स्पॉटचं बियाणं कोणाला देत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याचं कारण कारण पहिलं हेच मुद्दा त्या हाच महत्वाचा आहे की भरोशाच्या शेतकऱ्याला आपण भरोशासारखं बियाणं देणं,
हम्म. हम्म. खात्री, हम्म.
खात्रीशीर, म्हणजे कुठेही कुजला लागलेलं निमेटोड मुक्त फ्रेश बियाणं आम्ही देण्याचं काम करतो. त्यामुळे आमच्या बियाण्याला प्रचंड मागणी आहे.
बरोबर.
आणि एका शेतकऱ्याने नेलं, त्याला उत्पादन चांगलं झालं, त्याचा प्लॉट वाचला की त्याला बरेचसे शेतकऱ्याला तो सांगतो परत, त्याच्यामुळं मग ती मागणी आमची वाढत गेली.
हं. केमिकलचा कमीत कमी वापर आणि जैविक निविष्टाचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळं इथलं उत्पादन पण वाढलेलं आहे आणि रोग फ्री म्हणजे रोगविरहित इथलं अद्रकीचं उत्पादन झाल्यामुळं या गावाची ओळख आता अद्रकीच्या बेण्याचं गाव म्हणून ओळखली जात आहे. आणि हे कंदकूज मग तुम्ही कसे कंट्रोल करताय?
बरोबर. आम्ही प्रिकॉशन मध्ये काम करतो साहेब.
हां.
लागवड झाल्याच्या नंतर आपण मायक्रोरायझापासून आमची सुरुवात असते. मायक्रोरायझ दिल्याच्या नंतर दोन दिवस अंतर असतं, त्याच्यानंतर मग ट्रायको आणि पी एस बी हे आम्ही कॉम्बिनेशन देतो. त्याच्यानंतर मेट्रायझम आणि फॅसोमायसिन परत दोन दिवसानंतर देतो. त्याच्यानंतर परत मग बॅसिलस आणि सुडो परत दोन दिवसानंतर देतो. त्याच्यानंतर मग आम्ही काय करतो, आठ दिवस त्याला गॅप देऊन टाकतो. नंतर आपलं एखादं पाणी द्यायचं असेल तर आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर मग आम्ही फर्टिगेशन चालू करतो. मग आमचं फर्टिगेशनचं शेड्यूल असतं वीस दिवसाचं, मग ते चार चार दिवसाच्या अंतराने आम्ही ते पाण्यासोबत आम्ही ते करतो. त्याच्या आमचं कसं असतं, शेड्यूलनुसार काम चालतं. वीस दिवस आपलं आता फर्टिगेशन झालं, त्याच्यानंतर परत दहा दिवस जैविक, परत मग आम्ही त्याच्यात काही जीवाणूची जेव्हा गरज झाली त्याच्यानंतर परत बदल करून घेतो त्याच्यामध्ये.
हं. दुसरे कारण कोणते कुठले जीवाणू वापरतात सांगा ना?
नाही, इतकंच आहे आठ प्रकारचे जीवाणू.
हां, आठ प्रकारचे जीवाणू.
याच्यानंतर याचे हा मेट्रायझम, पॅसोमायसिन, बिवेरिया, बॅसिलस, सुडो,
हां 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 हां
ट्रायको, पी एस बी, के एम बी असा.
हं. हं.
मग ते पीक प्रत्येक महिन्याला रिपीट रिपीट करतो आम्ही.
हां, ते सांगा ड्रिप दे.
वीस दिवस फर्टिगेशन असतं आणि दहा दिवस जीवाणूचं जीवाणूच असतो. पण जीवाणू झाल्यानंतर परत चार ते आठ दिवस गॅप देतो. हा, पण जीवाणू वापरत असताना आपल्या जीवाणू जे आपण दिलेल्या जमिनीमध्ये यांना हानी नाही झाली पाहिजे, यासाठी आपल्याला त्याची काळजी घ्यायची. काळजी काय घ्यायची आहे, ब्ल्यू कॉपर असेल, तुमचे गॅस होणारे औषध असतील, हे आपण जमिनीमध्ये द्यायचे नाही. नाही तर काय सल्फरचा वापर असेल, हे शेतकरी केलं की मग आपला काही फायदा होत नाही परत.
हं.
जीवाणू आपण म्हणतो मग जीवाणू दिले बाबा आपण, मला काही फायदा झाला नाही, पण मग जीवाणू दिले पण मग त्यांना हानिकारक असं की द्यावं लागत नाही जमिनीमध्ये, त्यांना पोषक काय तसंच आपल्याला नंतर वापर केला पाहिजे.
हं. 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 बर.
हानिकारक काही दिलं नाही पाहिजे जमिनीमध्ये, आणि त्याची काही गरज पण नाही, गरज पण नाही.
बर.
लोक काय करतात, एक पाणी झालं की लगेच लगेच दोन किलो बुरशीनाशक, दोन किलो लगेच ब्ल्यू कॉपर, मग त्यानं काय होतं आपल्या मित्र जे बुरशी आहे या पुऱ्या संपून जातात.
हं. बर. हं.
आणि आपलं मग एनपीकेची बॅक् एनपीकेची बॅक्टेरिया असतील विरघळणारी जीवाणू, हे संपुष्टात येतात.
हं.
त्याच्यामुळे आपलं जे फिक्सिंग झालं अन्नद्रव्य हे उचलले जात नाही आणि त्यामुळे आपल्याला जे पाहिजे ते उत्पन्न भेटत नाही.
हं. हं. हं.
आपले जीवाणू हे शेतीमध्ये वाढले पाहिजे.
हं.
त्यामुळे आप वाढल्यानंतर आपण जे जे टाकलं, जे टाकणार आहे किंवा जे आपण देणार ड्रिपच्या माध्यमातून, ते पूर्ण उचलून झाडांनी खाल्लं पाहिजे.
हं. बाबा अ, यांनी सांगितलं की आम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतो.
हो,
आता प्रिव्हेंटिव्हमध्ये बऱ्याच शेतकऱ्याला कळणार नाही, प्रिव्हेंटिव्ह म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय.
उपाययोजना,
प्रतिबंध म्हणजे काय, रोग यायच्या अगोदरच काळजी घ्यायची. रोग आल्यानंतर आपण एक तर त्याला कंट्रोल करण्यासाठी खर्च पण वाढतो आणि पिकाचं उत्पादन पण घटत असतं. आणि एकदा जमिनीत बुरशी आली, निमेटोड आला की तो जात नसतो. मग त्यासाठी तो येऊच नये आपल्या पिकाजवळ, त्यासाठी ही जैविकचा वापर करतात आणि त्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय हे म्हणतो. बेडचं अंतर किती असतंय आणि लागवडीचं अंतर कसं असतं, किती रो असतात त्याच्यावर?
आपण साधारणतः बेडचं अंतर हे साडेचार फुटापर्यंत करतो.
हं.
आणि बेडवरती आपण जेव्हा बेड उभारून घेतो स्टार्टला उन्हाळ्यामध्ये, त्याला आम्ही परत त्याला पूर्ण आऊत हाणून किंवा रोटाव्हेटर हाणून त्याला परत पसरट करून घेतो थोडंसं.
हां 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 हं. बर. हं.
आणि पसरट केल्यानंतर मधल्या ज्या सरीचं अंतर आहे, दोन एका बेडवर जे दोन सरी घेतो आपण, त्याचं साधारणतः बारा इंचाचं अंतर असतं, बारा ते चौदा इंचाचं अंतर ठेवतो आणि त्याची लागवड करतो.
हं. हं. हां
उत्पादन त्याच्यामध्ये असं वाढतंय, साडेचार फूट आपण जेव्हा बेड घेतो तेव्हा आपण याच्यावरती एका बेडवरती दोन सरी पद्धत लागवड करतो आणि त्याच्यामध्ये आम्ही डबल ड्रीप करतो.
हां हां.
प्रत्येक सरीला एका बेडवरती दोन असल्यामुळे प्रत्येक सरीला त्या ठिकाणी एक ड्रीपची नळी त्या ठिकाणी येते, त्याच्यामुळे आमचं उत्पन्न खूप वाढतं
डबल ड्रिप. हां. बर. आणि तुमच्या गावामध्ये एकरी सर्वात जास्त उत्पादन काढणारे कोणते शेतकरी आहेत का?
आहे ना.
कोण आहेत?
एकरी सर्वसामान्य म्हणजे दोनशे सव्वा दोनशे क्विंटलचे ॲव्हरेजवाले हरदास नाना पाटील तांबे, वाल्मिक पाटील तांबे, बाबा पाटील तांबे, मी स्वतः, असे अनेक शेतकरी आहे अजून सांगा.
बर. हां. बर. बर. जी पारंपरिक पद्धतीने हा आपली adrak लागवड होती, आणि ती आता तुम्ही आधुनिक पद्धतीने adrak घेता म्हणता.
हो.
आधुनिक पद्धतीने घेता म्हणजे कशी कशी बदल काय काय होत गेले?
बदल आम्ही पहिलं रासायनिक वापरायचो पूर्ण.
हां.
मग ते फंगीसाईड असतील, गॅस होणारे औषधे असतील उगणीसाठी, मग त्यामुळे आमच्या शेतीचं नुकसान व्हायला लागलं.
हां. हां.
आपले ज्या मित्र ज्या बुरशी आहे त्या पूर्ण संपून जायला लागल्या जमिनीमध्ये.
हां. हां.
मग ते उत्पन्नामध्ये आम्हाला ते कमी वाटायला लागलं, परत खर्च जास्त व्हायला लागला, उत्पन्न कमी यायला लागलं.
हां. हां. हं.
मग त्याच्यानंतर आम्ही थोडं ऑर्गॅनिक वळालो. मग मग ऑर्गॅनिकमध्ये आम्ही आता उमणी कंट्रोल करण्यासाठी मेट्रायझम, रोटिसिलियम आणि बिओरियाचं कॉम्बिनेशन देतो लागवड झाल्याच्या नंतर एकवीस दिवसानंतर, मग जेणेकरून आपल्याला सहा महिने चांगला कंट्रोल भेटतो.
हं. बर. बर. बर.
निमेटोडसाठी आपण पॅशल बाईनचा वापर करतो प्रत्येक महिन्याला दोन लिटर.
बर.
परत आपण जमिनीतल्या फंगसवरती कंट्रोल करण्यासाठी आपण ट्रायकोडा ड्रामा
हं.
याचा वापर, सोडोमोनास बॅसिलस याचा वापर करतो. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी कंपोस्टचा वापर केला, शेणखत खताचा वापर वाढवला आम्ही त्यामध्ये.
हां. बर.
मग आता शेणखत आम्ही आता स्टोअर करून ठेवलेले आहे, मग त्याला आम्ही डिकम्पोजचा वापर करतो.
हां. डिकम्पोजर.
हो, जेणेकरून आपल्याला नंतर बुरशीचा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
हां. किती एकरी किती टाकता हे?
शेणखत पा पाच ट्रॉली टाकतो आम्ही.
हां. बरं बरं. त्याच्यामुळे सुद्धा.
हां, आणि आमचं काम आपटेकवरती जास्त आहे.
बर. आपटेक म्हणजे काय काय आपटेक कसं म्हणजे?
आता आपल्या मुख्य अन्नद्रव्य आपले ना नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश. आता हा जमिनीमध्ये पडलेला आहे, भरपूर पडलेला आहे.
हां, इकडे बघा. हं.
आता खाऊन खाऊन पिक उरतो, मग ते फिक्सिंग झालेलं आहे.
हं. हं.
मग त्याला आम्ही ॲझोटोबॅक्टर, पी एस बी, के एम बी याच्या माध्यमातून उचलून देण्याचं काम करतो एक एक महिन्यात.
बरं, ते कसं देतात ते?
आम्ही शाखेवाडीसाठी आपण ॲझोटोबॅक्टर पहिल्या महिन्यामध्ये देतो, दुसऱ्या महिन्यामध्ये ब्रँचेससाठी आपण पी एस बी देतो, आणि जेव्हा आपल्या साईजवर काम करायचं आहे तेव्हा आपण के एम बी देतो.
हां. हं. हं. बाबा तांबे सांगत होते की आम्ही बायोचा जास्त वा वापर करतो, म्हणजे जैविक निविष्टाचाही जास्तीत जास्त वापर करतात आणि सारखं वारंवार त्याच शेतावर ते अद्रकीचं पीक घेतल्यामुळं त्यामध्ये बुरशीचा, निमॅटोडचा प्रॉब्लेम बऱ्याच भागामध्ये वाढलेला आहे. आणि हा बुरशी एकदा जमिनीमध्ये घुसली, निमॅटोड एकदा घुसली की ते सहसा केमिकलनी बाहेर निघत नाही. केमिकल जरी तुम्ही मारलं ते तात्पुरता परिणाम होतो, पण यावर उपाय म्हणून त्यांनी जैविक निविष्टाचा वापर इथं वाढवला. ही फार चांगली गोष्ट आहे. आणि या जैविक निविष्टा एकदा जमिनीमध्ये टाकल्यानंतर त्याचा अनेक वर्ष त्याचा म्हणजे त्या जमिनीमध्ये ते राहू शकतात, त्याला जर चांगलं वातावरण असेल तर. आणि इफे इफेक्टिव्ह कार्यक्षम कंट्रोल जर तुम्हाला करायचं असेल, म्हणजे कंदसड जो प्रकार आहे तो कंदसडीवरला किंवा इतर रोगाचा, तर तुम्हाला बायो इनपुट्स म्हणजे जैविक निविष्ट वापरल्याशिवाय पर्याय नाही. तांबे पाटील, तुमच्या अद्रकीमुळं तुमची तुमचं जीवनमान सुधारलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही तर म्हणत होते की आमच्या विहिरीला पाणी नोव्हेंबर नंतर राहत नाही, हां, पिण्यासाठी पाणी सुद्धा आम्हाला टँकरने प्यावं लागतं.
बोला. हो, बरोबर आहे, बरोबर.
मग तुम्ही आता अद्रकचं हे नऊ महिन्याचं पीक आहे, साधारणतः मार्चपर्यंत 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 ते चालतं, म्हणजे काढणी मार्चमध्ये होते आणि त्यानंतर मे एंडला आणखी लागवड सुरू होते.
बरोबर, हो, बरोबर.
मग एकीकडे पाणी नाही म्हणता आणि adrak पण घेता, काय गणित आहे?
बरोबर. महाराष्ट्र शासनाने जी शेततळ्याची स्कीम दिलेली आहे त्या स्कीमचा पूर्णपणे या तांबेवाडीतील तरुणांनी या ठिकाणी वापर केला आणि त्यामुळे आपण जर बघितलं आज जर विहिरीत डोकलो तर आपण बघितलं तर विहिरीला तळाला गाठलेल्या विहिरी आहे, परंतु जर आपण शेततळ्यात जर तसंच डोकून जर बघितलं तर आमचे शेततळे भरलेले आहे.
हं. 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 हं.
ही किमया म्हणजे आमचा जो अ, जमिनीचा भाग आहे हा मुरमाड आहे, त्याच्यामुळं आम्हाला जेव्हा पाणी पडतं लगेचच पाणी येतं ताबडतोब.
हं. विहिरीला.
हा, विहिरीला अगदी दोन तास जर पाणी पडला तर लगेच दुसऱ्या दिवशी आमच्या विहिरीला पाणी येतं.
हं. बर.
आणि मग त्याची ते सर्व ग- लोक तरुणांनी जे गणित करून जे शेततळे केले आणि हो, मग ते थांबत ना, स्टोरेज होत नाही.
नाही नाही विहिरीत तर आले पण मग विहिरीत आहे मग शेतकरी करायची गरज काय पडली?
जमीन हलकी असल्यामुळे आमचे साठवण नाही आहे जमिनीमध्ये, साठवण क्षमता कमी असल्यामुळे आमचं पाणी लगेच चाललं जातं मुरमाड असल्यामुळे, खाली झिरपून जातं.
म्हणजे खाली झिरपून जातं. पाषाण आहे का मध्ये?
नाही, पाषाण नाही, मुरमाड आहे, भरपूर मुरमाड आहे.
हां, पाषाण किती खोला खोलावर आहे?
पाषाण डायरेक्ट एक सत्तर फुटावरती पाषाण.
चार परसावर,
सत्तर फुटावर आहे. मग
आणि मुरमाड जर बघितला पण एका फुटावर दीड फुटावरती मुरमाड आहे.
नाही नाही सत्तर. मग तुमच्या विहिरीची खोली काय आहे साधारणतः?
खोली काय आमची साधारणतः पन्नास एकोणपन्नास फूट,
हां,
चारच परसावर आहे.
चार पाच परस असे.
प- पस्तीस फुटाची खोली आहे साहेब.
पस्तीस फुटाची.
हो
आणि
पाच पाच परस, सात सात परस पर्यंत बस.
मग ते पाणी तुमचं टिकत नाही, मुरमातून वाहून जाते खाली.
हो, टिकत नाही सर, वाहून जात. हो,
मग हे पाणी कुठपर्यंत टिकते तुमचं?
पाणी काय अगदी एक नोव्हेंबर पर्यंत बस साधारणतः.
हां, मग ही नोव्हेंबर नंतर तुमची adrak जगवण्यासाठी मग तुम्हाला पर्याय सापडला तो कोणता?
शेततळ.
शेततळ.
हो,
ते कसा पर्याय ठरला ते सांगा.
आम्ही जेव्हा तो पर्याय असा आहे सर, जेव्हा पाणी पडतो तेव्हा आम्ही त्याच्या स्टोरेज करून ठेवतो.
हां,
अगदी बँकेत पैसे साचवल्याप्रमाणे आम्ही त्याला अगदी त्या पाण्याला जीव लावून त्या या शेततळ्यामध्ये आम्ही ते भरतो.
कधी भरता ते?
एक साधारणतः दिवाळीच्या अगोदर भरून घेतो सर आपण, नोव्हेंबरच्या आत भरून घेतो त्याला पूर्ण शंभर टक्के.
दिवाळीच्या? बर.
जेव्हा आमचे रान कसं आहे सर, पाणी जास्त झालं तर चिबडतात आमचे रान, त्यावेळेस आम्हाला खूप मोठा एक फायदा शेततळ्याचा असा झाला, चिबडणारं रान सुद्धा आमचं वाचलं.
हां
ज्यावेळेस आमचं रान चिबडायला सुरू होतं, साधारणतः जून जुलै ऑगस्टमध्ये चिबडायला सुरुवात होते, तर ऑगस्टमध्ये आम्ही डायरेक्ट मोटर शेततळ्यात चालू करतो.
हां हां
म्हणजे विहिरीच्या पाण्यानं आमचं रान चिबडायचं मुरमाड असल्यामुळं.
हां हां
मग आम्ही तेव्हा चिबडायला लागलं की लगेच त्याला शेततळ्यात चालू करून घेतो.
बर.
मोटर चालू शेततळ्यात केली की जमीन पण आमची सुकवते आणि शेततळं पण भरते.
हां हां बर.
साधारणतः आम्ही एक ऑगस्टच्या आत सगळं काम करून घेतो, शेततळ भरून घेतो पूर्ण.
बरं, फक्त आता तुमची अद्रकची लागवड कधी सुरू होते?
एक वीस मे वीस मेला स्टार्ट होते
वीस मे ते. आणि काढणी कधी होते?
काढणी आमची एक नोव्हेंबर पासून तर मार्च पर्यंत होऊन जाते.
नोव्हेंबर पर्यंत.
मग ह्या तुमच्या अद्रकला विहिरीचं पाणी कधी संपतं आणि शेततळ्याचा कधी पाण्याचा उपयोग होतो?
नोव्हेंबरला आमचं विहिरीचं पाणी संपून जाते.
बर.
नोव्हेंबर पासून जर आपण लावले तर हे पाच महिने मार्च पर्यंत, आणि लागवडीचे पहिले दोन महिने म्हणजे मे आणि जून, जुलैला कुठंतरी पाणी पडतो, म्हणजे असं साधारणतः सात महिने आम्ही शेततळ्याचा या ठिकाणी वापर करतो.
हां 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 हां. म्हणजे तुमची जी adrak तुमच्या गावामध्ये आहे, जी जिवंत आहे adrak, ती शेततळ्यामुळेच आहे असं म्हटलं तर चालणार नाही.
हो हो, शेत शेततळ्या शेततळा.
तर तुमच्या गावामध्ये किती शेततळे असतील शेततळे असतील?
आता आमचा जर तांबेवाडीचा जर उमऱ्याचा जर विचार केला, एक बहात्तर उमऱ्याचं ही वस्ती आहे.
हां
साधारणतः या ठिकाणी पासष्ट लोकांकडे शेततळे आहे.
बर.
म्हणजे उर्वरित आमचे जे सात पाच ते सात जण राहिलेले ते लोक सुद्धा यावर्षी कंप्लीट होत आहे.
हां, त्यांना काय?
खोदकाम करून बसलेले ते लोक सुद्धा, खोदकाम सुद्धा झालेलं आहे त्यांचं आता.
हां, खोदकाम झालंय?
हो, अस्त्रीकरणासाठी त्यांनी आता प्रस्ताव दाखल केलेले, मागेल त्याला शेततळ.
बर. म्हणजे मागेल त्या शेततळ्यामधूनच केले, मग ती पण कव्हर झाले.
हो, ते पण कव्हर झाले आता. आता शंभर टक्के शेततळ्याची वस्ती म्हणजे Tambewadi असं एक नाव आम्हाला नक्कीच या ठिकाणी भेटेल.
हां, म्हणजे तुमच्या बे अद्रकीच्या बेण्याचं गाव म्हणून ओळख तुमची निर्माण झालेली.
हो हो,
आणि एकदम क्वालिटी आणि जास्तीत जास्त उत्पादन अ, काढण्याचं, डिसीज फ्री म्हणजे रोगविरहित adrak काढण्याचं पण तुमच्याकडे उच्चांक आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक घरामध्ये शेततळं म्हणजे ही पण तुम्हाला विरुद्ध आता लागलेलं आहे.
हो, बरोबर.
तुमच्या गावामध्ये एकदम क्वालिटी अद्रकचं उत्पादन होतं आणि विक्रमी उत्पादन पण होतं. तर मला सुरुवातीपासून सांगा की ही अद्रकीची लागवडीसाठी तुम्हाला सुरुवातीपासून काय काय करावं लागतं ते?
सुरुवातीला आता ह्या पिरियडला आपलं ना नांगरट झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या जमिनीला दोन महिने अ, अ, आराम भेटला पाहिजे.
तिकडे बघा. हम्म.
मग त्याच्यानंतर नांगरट करून अ, परत रोटेटर करून घ्यायचा.
हम्म.
त्याच्यानंतर मग बेड पाडून घ्यायची. मग जे आपण डिकम्पोजर वापरून जे शेण शेणखत चांगलं कुजून घेतलेलं आहे ते प्रॉपर.
नाही तर तुम्ही आताच शेणखत जमा करून ठेवलेलं आहे आणि त्याला डिकम्पोजरचा वापर करता म्हणजे काय करता ते सांगा थोडं.
हो. अ, आपण काय करतो, थंड सावलीमध्ये त्याची बेड पाडून घेतो. अ, हो, झाड झाडाखाली.
स- म्हणजे झाडाखाली कुठं? म्हणजे झाडाखाली तुम्ही एक ढीग करता ह्याचा खताचा, शेणखताचा, आणि काय करता?
हो हो हो. आणि मग त्याला चांगले छिद्र पाडून घ्यायचे, जवळपास वीस ते पंचवीस अ, ते प- पाडून घ्यायचे.
हां
मग त्याच्यानंतर त्याला चांगलं ओलं करून घ्यायचं, पूर्ण प- शेणखताला प- ओलं करून घ्यायचं.
हां
त्याच्यानंतर डिकंप चा हा डिकम्पोजरचा वापर करून घ्यायचा.
डिकम्पोजरचं. हम्म.
मी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो त्याला टाकून द्यायचं.
हां
नंतर मग त्याच्यामध्ये आर्द्रता चांगली राहिली पाहिजे, त्यासाठी त्याला पाणी मारत राहायचं. स्प्रे चार चार पाच दिवसाला चार पाच दिवसाला पाणी देत राहायचं.
बर. हं.
मग एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये चांगलं पत्तीसारखं शेणखत तयार होतं. त्याचा वापर आपण मग अ, बेडवरती प्रॉपर करतो, असं टाकून देत नाही पूर्ण शेतीमध्ये ते.
म्हणजे बेड नाही, बेड बेड केल्यानंतर त्यावर टाकता का?
हो.
पुन्हा मी मिक्स कसं करता मग त्याला?
मिक्स मग आपण टाकून घेतो. त्याच्यानंतर बेसल काय द्यायचं ते ते देतो देतो आपण.
हां
त्याच्यानंतर मग त्याला रोटेटरनं परत मिक्स करून घेतो.
बर.
मग त्याच्यानंतर रोटेटर मारल्यानंतर परत त्याला डबल ॲट टाकतो.
हां
मग जमिनीतली पूर्ण उष्णता निघली पाहिजे, जेणेकरून आपला बॉइलिंगचा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
हां हां
त्यासाठी आपण मग त्याला जवळपास पंधरा ते सोळा तास पाणी दिलं पाहिजे, दोन दिवस ए- एक एकरसाठी.
म्हणजे सलग म्हणजे सोळा तास तुम्ही ड्रीप चालू ठेवलं पाहिजे.
हो.
हां म्हणजे त्यातली उष्णता म्हणजे पूर्ण ते उष्णता निघून गेली.
त्याच्यानंतर पूर्ण निघून गेले पाहिजे.
हां पण नंतर
त्याच्यानंतर मग आपल्याला काय होतं, बेसिकला जे कंदकुचचे प्रॉब्लेम असेल, ते बॉइलिंग होतात ते बियाणं, ते होत नाही मग.
हं, हं. बर
त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी अ, वापस कंडिशन झाल्याच्या नंतर मग त्याचं लागवड केली पाहिजे. मग लागवड झाल्याच्या नंतर मग एक दिवस गॅप देऊन दोन तास पाणी जरी दिलं तर पुरेसं होतं.
बर.
मग त्याच्यानंतर आपण मग वीस दिवसानंतर मग मायक्रोरायझा पण सुरुवात करतो.
मग काय काय करता सांगा ना.
बेसिकला आपण मायक्रोरायझा, त्याच्यानंतर मग पी एस बी, ॲझोटोबॅक्टर, पॅसिलोमायसिन हे आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये देऊन टाकतो, जेणेकरून अ, आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये अ, दोन तास पाणी दिल्याच्या नंतर ॲझोटोबॅक्टर, पी एस बी हे कॉम्बिनेशन घेतो.
हं, हं. म्हणजे कसे कसे देतात ते सांगा ना. हं. म्हणजे ते ड्रिपने सोडता का?
मायक्रो हो, ड्रिपने ड्रिपने सगळं ड्रिपनेच काम चालतं सर सगळं.
ते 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 सांगा. बर. हां
हो.
अंतर
हां
त्याच्यानंतर मग पुन्हा दोन दिवस गॅप देऊन आपण जेव्हा पाणी द्यायचं
अंतर सांग.
हां
अ, तेव्हा परत मग पॅसिलोमायसिन मेट्रायझम कॉम्बिनेशन करतो आपण.
हां
मग आपल्याला निमटोड एक महिना कंट्रोल राहील, आपल्याला परत होमनी कंट्रोल राहील त्यासाठी.
हां हां
मग त्याच्यानंतर काय होतं, हे जीवाणू अ, त्यातल्या नंतर कमी होत चालतात परत.
हां हां
मग ॲझोटोबॅक्टर त्यातला कमी होऊन जातो.
हं,
दुसऱ्या महिन्यामध्ये आपण पी एस बीचा वापर करतो.
हं,
त्याच्यानंतर मग आपण परत ट्रायको आणि बॅसिलस याचा वापर करतो.
हं, हं, हं. स्पॅश बॅसिस बॅसिलस.
नाही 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 बॅसिलस. हो, आपल्या जमिनीतल्या बुरशा कंट्रोल करण्यासाठी.
बरं बर बर.
मग त्याच्यानंतर परत मग आम्ही आठ दिवस गॅप देतो. त्याच्यानंतर मग थोडंसं फर्टिगेशन चालू करतो.
फर्टिगेशन म्हणजे ग- पाण्यात विरघळणारे खतं.
हो.
अद्रकीमध्ये शेणखताचा चांगला जर वापर केला तरच तुम्हाला उत्पादन येतं. नुसत्या रासायनिकवर adrak तुमची येत नाही. नुसती रासायनिक जर तुम्ही adrak घ्यायचा प्रयत्न केला तर रोगराई पण वाढते. त्यामुळं कंपोस्ट खतं हे म्हणजे शेणखत असेल, मळी असेल, तर आता तुमच्या गावामध्ये मी बऱ्याच शेतामध्ये पाहिलं की झाडाखाली अ, खताचे ढीग पडलेले आहेत.
हो,
आणि आताचा महिन्याचा आता मा मार्च एंड चालू आहे आता.
बरोबर.
हां, तर क कशासाठी इतक्या लवकर तुमची कायची तजवीज आहे?
अगदी आम्हाला समोर मे मध्ये लगेच adrak लावायचे, दुसरं उत्पन्न घ्यायचंय अद्रकीचं, म्हणून आमचे शेतकरी अगदी मार्च एप्रिल हे दोन महिने सगळ्यात पहिले एक नियोजन करतात की पहिली मळी एका एकरासाठी दहा टन आणि शेणखत कुजलेलं घरचे काही आणि जर घरचे संपले असेल तर बाहेरून कसं आणता येईल असं पूर्ण नियोजन एक मार्च आणि एप्रिलमध्येच आम्ही करून ठेवतो, जेणेकरून आम्हाला नंतर पळपळ होणार नाही आणि जास्त केमिकल सोडायची गरज पडणार नाही.
हं, हं. हां. हां. बर बर.
म्हणून आम्ही जास्तीत जास्त कुजलेली मळी आणि शेणखत याचा जास्त आम्ही या ठिकाणी वापर करतो.
हां. म्हणजे बाहेरून तुम्ही विकत पण घेताय?
विकत पण घेतो.
काय भाव आहे सध्या?
सध्या मळीला एक सतराशे रुपये टनापर्यंत भाव आहे पोच गावामध्ये साखर कारखाना.
आणि साखर कारखान्यावर घेते ते. आणि शेणखत
शेणखत शेणखत ट्रिपच्या प्रमाणात जर म्हटलं आपण तर एक चार हजार रुपये ट्रिप ना ट्रॅक्टरची, ते येते साधारणतः दीड ते पावणे दोन टन.
मग एका ट्रिपमध्ये किती टन येत आहे? बर, म्हणजे सदा आता कंपोस्ट वाढला आणि मळी वाढला, एकरी खर्च किती येत असेल सांगा बरं?
हो, एकरी साधारणतः एक चाळीस चाळीस हजार रुपये खर्च एकरी आम्हाला मळी आणि शेणखतावर.
ही मला सगळा शेणाचा ढीग दिसलेला आहे. काय आहे? कसं केलं हे?
हे आम्ही adrak अ, लागवडीसाठी पूर्वनियोजन करण्यासाठी अ, शेणखताचा गण सारून ठेवलेला आहे.
म्हणजे तुम्हाला adrak आता मे मध्ये लावायची, त्याला शेणखत लागतं, मग किती adrak लावायची तुम्हाला?
मेमध्ये लागवड करायची. हो.
आणि ही शेणखताचा ढीग कितीचा आहे?
आता हे हा चार एकरसाठी प्लॅन केलेला आहे मी.
हां,
मला टोटल पूर्ण पंधरा एकर लागवड करायची आहे.
पंधरा एकर लावायची.
हो.
मग एवढं पुरेल का
नाही, एवढंच आहे, चार एकरसाठी आहे.
चार एकरसाठी?
हो.
मग ह्याला ह्याला कुठून आणलं आणि काय काय प्रक्रिया काय केली ह्याला?
हे मी दुसऱ्या शेतकऱ्याकडून ज्यांच्याकडे गाई आहे त्यांच्याकडून आणलेलं आहे आणि त्याला अ, आणून ठेवून साठवण केलेली आहे आणि त्यामध्ये डिकम्पोजर टाकलेलं आहे ओलं करून त्याला, आणि त्याच्यामुळे ते डिकम्पोज असा रिझल्ट आलेला आहे आपल्याला की ती पूर्णपणे भुसभुशीत असं झालेलं आहे.
हां हां हां, बरं. म्हणजे डिकम्पोजर म्हणजे झाल्यामुळे ते एकदम पावडर झाली त्याची.
पावडर झालेला आहे पत्तीसारखं एकदम.
हां, पण हे उन्हात दिसायला लागले.
हो. ते ते
काम ना आता काम
झाल्याच्या
पूर्ण पूर्ण क- त्याची प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे.
झालं.
झालेली, मग सावलीत गेली का
हो. हो,
चारा टाकला त्याच्यात.
आता यातलं पाणी निघून जाण्यासाठी ओलं टाकलं साहेब.
पुन्हा टाकलं को कोरडं होण्यासाठी.
पाणी निघण्यासाठी? उन्हात टाकलंय.
हो.
बरं बरं. आपण कदा फायदा झाला की लय मोठ्या मोठ्या आवाजात सांगतो की आम्हाला अद्रकचे एवढे पैसे झाले, त्याचे तेवढे पैसे झाले. पण गेल्या वर्षी सातशे रुपयाने कोणी घेत नव्हते तिला.
adrak हे पीक असं आहे सर की ज्या ठिकाणी आपल्याला याला सातत्य ठेवावं लागतं.
हां हां
एक काही वेळेस आम्ही पाचशे रुपये क्विंटलना सुद्धा या ठिकाणी विकलेले आहे.
हां.
परंतु निराश न होता आपण जर याच्यामध्ये सातत्य ठेवलं तर नक्कीच दोन हजार तेवीस चोवीसचा जो दिवस आलेला आहे हा नक्कीच शेतकऱ्याला येणार असतो.
हां. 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 हां.
परंतु आपण त्या ठिकाणी आपण अ, कुठेही निराश न होता आपण त्या ठिकाणी सातत्य ठेवावं लागतं, तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो.
बर.